दरम्यान नवनीत राणांना उमेदवारी मिळाल्यानंतर रवी राणांनी महायुतीतील घटक पक्षांना आता मदतीची हाक दिली आहे. यावेळी बच्चू कडूंनी नवनीत राणांना आशीर्वाद द्यावा अशी हात जोडून विनंती रवी राणांनी केली. तर राणांनी आता हात जोडू नये, धमकीची भाषा वापरली असती तर बरं झालं असतं अशी खोचक प्रतिक्रिया कडूंनी दिली आहे.
बच्चू कडू साहेबांना सुद्धा मी विनंती करतो, ते एनडीएचे घटक आहे, मी सुद्धा एनडीएचा घटक आहे. हात जोडून विनंती करतो की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी ते नवनीत राणाला आशीर्वाद देतील.
नाही, मला वाटतं धमकीची भाषा वापरली असती बरं झालं असतं, मग मी असतं कदाचित. पण ते म्हणाले यावंच लागेल. तर धमकीनं, कारण त्यांच्याजवळ आता सत्ता आहे, ई डी आहे, बाकीच्या गुन्हे दाखल करू शकतं, केजरीवालसारखं आम्हाला पण अंदर टाकू शकते, कधीही टाकू शकते. त्याच्यानं ती भीती आता आमची गेली सगळी डोक्यातून. अब लढेंगे हम, मजा आएंगे अब.